आपण म्हणतो मोटर रिकामी राहू देण्यापेक्षा केळीत लावून देऊ, पण आम्ही तसं काही केलं नाही. डिव्हाइसने जसं आम्हाला सांगितलं, जसं रिडिंग आले तसेच आम्ही पाण्याचं नियोजन केलं, म्हणून बाग इतका लवकर पण आला ना. आता हा पिलबाग 1-2 महिन्यात तो निसवायला सुरुवात होईल असा माझा अंदाज आहे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी जय शिंदे, मागील काही महिन्यांपासून फायलो कंपनीमध्ये मार्केटिंग मॅनेजर म्हणून कार्यरत आहे आणि आज आपण यावल शहरातील बोरावल गावामध्ये सतीश आबा पाटील यांच्या प्लॉटवर व्हिजिटला आलोय. खरं तर हा पिलबाग आहे. पिलबाग पाहता असं काही वाटत नाही की हा खरंच पिलबाग असेल. नवतीच्या बागासारखा आबांनी संगोपन करून बाग वाढवलेला आहे. खरं तर आबांनी आपल्याकडनं न्यूरो डिव्हाइस मागच्या वर्षी परचेस केलं होतं आणि त्याच्या अगोदर आबांनी ते ढोबळमानाने जसं शेतकरी 8-8 तास पाणी देतो त्या हिशोबानेच पाण्याचं व्यवस्थापन आबा करत होते. मागच्या वर्षी आपण त्यांना न्यूरो डिव्हाइस दिलं आणि त्याच्यानंतर त्यांनी पाण्याचं व्यवस्थापन बदलवलं आणि आपण आता त्यांच्याचकडनं ऐकून घेऊ की आबांचं प्लॉट नेमका कसा न्यूरो डिव्हाइस नंतर आलाय, कसा बसलाय आणि कसं त्यांनी पाण्याचं नियोजन न्यूरो डिव्हाइस नंतर केलं.
मी मागच्या वर्षी साधारणतः जुलै महिन्यात केळीचे खोडं लावले होते. त्यांनी मला सांगितलं की बा तुम्ही हे ॲप बसवून पहा, तुम्हाला काय फरक वाटतो ते आम्हाला सांगा. मग मी म्हटलं चला बसवून तर घेऊ. मी बसवलं, पण मला इतका फायदा मिळाला की केळीचं उत्पन्न कमीत कमी 25% जास्त आलं आणि केळी लवकर पण आली आणि योगायोगाने या मागच्या वर्षी भावही चांगले मिळाले. त्यामुळे मला याचं खूप बरं वाटलं. म्हणून मी हेच डिव्हाइस न्यूरो इन्फिनिटी नावाने 2 दुसरे शेतात बसवले आणि हे जे डिव्हाइस आहे हे सोलारवर सुद्धा काम करतं आणि त्याची किंमतही खूप कमी झाली आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनी याचा आताचा लाभ घ्यावा ही शेतकऱ्यांना विनंती.